महाराष्ट्र शासनाच्या अनुसूचित जाती जमातीच्या ह्या समितीचं खरं मी आभार मानते. यांनी आमचे प्रश्न आज महानगरपालिकेमध्ये मांडले आणि ऐकले सुद्धा त्यांनी. आम्ही त्यांना निवेदन दिलं. निवेदनामध्ये आम्ही इथल्या महानगरपालिकेचे कर्मचाऱ्यांच्या अल्पसंख्येचे जे लोकांच्या कोर्टामध्ये सांगितलं होतं की त्यांना त्यांना हटवा आणि त्या अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना तिथं परत पदोन्नती द्या, पण तेही त्यांनी केलं नव्हतं. तर आज परत तो विषय घेतला गेला. ज्या काही लोक आहे अनुसूचित जाती जमातींचे प प्रमोशनचे विषय आहे, ते प्रमोशनसुद्धा देताना ते व्यवस्थित प्रमोशन देत नाही, तोही विषय घेतला. Kalyan डोंबिवली महानगरपालिकेमध्ये एस टी कॅन्डरचे तीन आपले वॉर्ड आहे आणि वॉर्डामध्ये त्यांच्या आपला निधीचा विषय असतो, पण त्यांनी प्रत्येक वेळेस आम्हाला प्रशासन काय सांगते की तो पाड्यावर असेल तरच आम्ही तुम्हाला निधी देऊ, पण अनुसूचित जाती जमातीच्या ज्या हे आहे वॉर्ड आहे त्या वॉर्डवर आम्ही जिंकून आलेलो असतो आणि त्या वॉर्डाचा निधीचा विकास करायचा असेल तर अनुसूचित जाती जमातीचा जो निधी असतो तो आम्हाला मिळत नाही. आजही त्यांनी त्या बजेटवरती बोलले गेलेले आहे. अनेक प्रश्न त्यांनी आमचेच केलेले आहे की प्रत्येक वेळेस अनुसूचित जाती जमातीला हे डावललं जातं आणि हा प्रश्न त्यांनी महानगरपालिकेमध्ये मांडला आणि त्यावर आयुक्तांनी सांगितलं की आम्ही ह्याच्यावर विचार करून आम्ही त्याच्यात सुधारणा करू.